बैलगाड्याचा नाद गायमुखवाडीमध्ये एक परंपरागत असल्यामुळं या वंडेकर परिवारानं
अध्यक्ष ज्ञानोबरायांनीच दिलेले आहे. नित्यनियम नामी ते प्राणी, काय म्हटले ज्ञानोबरायांनी? नित्यनियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ. आपण सुद्धा प्राणीच आहोत. फक्त माणसाला एक गोष्ट आगाऊ दिली देवाने. इतर प्राण्यांना वाचा आहे पण ती व्यक्त होत नाही. पण आपली वाचा आपण कशी व्यक्त करतो, काही काहींच्या वाचेने माणसं प्रभावित होतात आणि काही काहींच्या वाचेने वाद सुद्धा होतात. आणि मग ते म्हणतात नाही आम्ही असं म्हटलोच नव्हतो, बरोबर आहे की नाही? पण इतर मनुष्य कसं व्हावं हे सुद्धा मनुष्याला कधी कधी सांगण्याची गरज पडते की बाबा हे तू बोलायला नव्हतं लागत.
या प्रवचनरूपी सेवेचा लाभ घ्यायचा आहे आणि प्रवचन संपल्यानंतर या ठिकाणी बोलण्याचा कार्यक्रम या परिवाराने ठेवलेला आहे.
लावा लावा. गंधम समर्पयामि. ओम श्री महागणपते नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री गंग गणपते देश दरिद्र दुःख वगे जाळोनी भस्म करी श्री मुखैश श्रेष्ठ व्रतस्य साधकं नमो धरं सर्वं संतस्य आपो भुव स्थापकः.
होणार नाही.
उदानानैवेद्यं करतो, उदानानैवेद्यं करतो, समानानैवेद्यं करतो, ब्रह्मणे नैवेद्यं करत्वा गोविंद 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 शाकपाक नैवेद्यं करत्वा हरि ओम शांती.
बाकीची सर्व मंडळी ही खास करून गडामध्ये
आणि राजावर त्यांना ही मंडळी पुन्हा विनंती आहे की आपण सर्वांनी गोठा पाहून झाला असेल, सुसज्ज असा गोठा उभा आहे आणि त्या समवेत सुंदरशी ही राजाची मूर्ती, हे राजाचं मंदिर अतिशय छान या ठिकाणी हा परिसर आता सजलाय, नटलाय.
मला ओपनिंग घ्यायची. चला सगळ्या तिकडं चला.
इकडे पहिलं.
बाबा ये इकडे.
देवा सद्गुरु श्री मनमहामूल श्री जगदीश स्वामी महाराज की जय. श्री गुरु यशनाथ स्वामी पाद श्री वल्लभ गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. सप्रेम जय सच्चिदानंद.
बैलगाडा क्षेत्र म्हणलं की अनेक नामांकित बाऱ्या, त्यामध्ये जवळेकरांचा मान्या असो, वारंगे मामांचा ओम्या असो, की आत्ता अलीकडं सुलतान, झेंड्या, की अशा अनेक बैल आहेत आणि त्या बैल बैलांमध्ये मन्याने खूप नाव कमवलं. सप्त हिंद केसरी मन्या. मन्यानंतर आमच्या जुन्नर तालुक्यातील एक वंडेकर कुटुंबियातील राजा हा बैल, बैलाचं वय वीस वर्ष असतं, परंतु हा राजा सतरा वयाच्या सतरा वर्षापर्यंत घाटात पळाला आणि त्यांनी वंडेकर कुटुंबियांचं नाव केलं. ह्या राजा राजाविषयी आपण आता या वंडेकर कुटुंबियांकडून आज त्याची आज इथं साडेपाच महिने आहे त्याच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. व अमोल शेठ वंडेकर आणि वंडेकर कुटुंबियांचा राजा त्यांच्या एक जीवाभावाचा होता, ते कुटुंबातले एक सदस्य मानत होते.
आम्हा सर्वांचं स्फूर्ती आणि
त्या राजाच्या खूप आठवणीत काय सांगाल तुम्ही त्या राजाविषयी?
छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पूजन केलं जातं.
कुठला आला होता, कसा आला कुटुंबात आणि अखेरपर्यंत तुम्ही सेवा कशी केली?
खरं राजाच्या आठवणी सांगताना राजा हा मूळचा आपला पारनेर तालुक्यातील आमचेच पाहुणे अं, आळकुटी गावचे, त्यांच्याकडून आम्ही घेतला होता. अतिशय एक प्रेमळ स्वभावाचा होता राजा. हा राजा होता. राजा गेल्यानंतर आम्हाला राजाला गेल्यानंतरची ती घडी आजपर्यंत आम्हाला ती बसवता आलेली नाही. मग राजा गेल्याची ही आमच्या कुटुंबाची, आमच्या परिवाराची फार हानी झालेली आहे. पण नक्कीच राजाच्या अशा भरपूर आठवणी सांगता येतील. राजा हा असा होता, तो वर्षातून दोन वेळा रंग बदलायचा, हे त्याच्यातलं खरं असताना एक अं, साम्य होतं. राजा राजा होता. अण्णांनी सांगितलं पिंपळवंडीच्या घाटात ज्यावेळेस आमचे काका कारभार रामजी पाचपुते आमची जुगलबंदी होती, पहिली त्यांची बारी फायनलला काढली, त्याच्या आतून त्याच बैलाबरोबर परत खाली आणून म्हणजे चार राऊंड तो बैल पळत होता किरण म्हणून, त्याच्याबरोबर सगळ्या अविस्मरणीय माझ्या जीवनातली सर्वात आतून फायनल त्यांनी टाकली होती.
त्याचप्रमाणे रोहित भाऊ खरगे स्वतःच्या आपण उपस्थित आहात.
मी खूप बाऱ्यांचं पाहिलं की त्यांच्या शिंगांना लाल रंग असतो, कुठं वेगळा, तुमच्या बैलांच्या शिंगाला हिरवा रंग हे कुठून सुचलं काय?
आपल्या सर्व आपलंही मनपूर्वक हार्दिक त्याचप्रमाणे बंडूनाना
हे आमचे खऱ्या अर्थाने जे आमचे अं, चुलते आहेत अं, माऊली शेठ वंडेकर, आणि खऱ्या अर्थाने आज ज्याची आठवणी आमचा स्वर्गीय चुलत भाऊ अं, श्रीकांत, खरी ही ही त्याची संकल्पना, सगळं नियोजन त्याचं.
आणि खास करून महाराजांच्या समवेत असलेले श्यामकांत निरोडकर आणि राजकारण संप्रदाय मध्ये
मी यांना अलीकडच्या काळात या क्षेत्रात आलो, नाही तर माझा कुठलाही या क्षेत्राशी संबंध नसताना खरे याचं सगळं श्रेय जात असेल तर आमच्या त्या श्रीकांतला जात.
महाकाल महाराजांनी भविष्यवाणी केली या ठिकाणी आणि राजाचा इतिहास ज्यांच्या गोठ्याची धाक पहिल्यांदा सांगोल्याहून आल्यानंतर बनला होता राजा.
तुमच्या राजा राजाच्या आता नंतर वारसा चालवणारा कुठला बैल आहे, काय सांगाल?
आता त्याच्यानंतर रोहित भाऊ आम्ही फार मोठ्या राजा गेल्यानंतर खरेदी केलेली आहे.
तो
मग त्याच्यानंतर एक श्रीगोंदा तालुक्यातून एक आमचे जवळचे मित्र आहे वखारिया, त्यांच्याकडून एक विजय नावाचा गोरा घेतलाय.
महादेव महादेव या ठिकाणी झालेल्या पुस्तकाला या सर्वांच्या गोठ्यात ते सुद्धा नाहीये.
त्याच्यानंतर आम्ही एक म्हैसूरमधून लक्ष्मण म्हणून घेतलाय. त्याच्यानंतर आता आमच्याकडे एक सर्किट म्हणून आहे.
आपल्या सर्वांना
असे एक छोटे मोठ्या खरेद्या चालू आहे.
सीताराम शिंदे हे बाबा या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि काय होतं, आपण काही कुठे उद्योगपती नाही, एवढे दहा दहा वीस वीस लाखाची बैल घेऊ शकत नाही.
त्याचप्रमाणे चांदेबाई, त्याच्याप्रमाणे महिला पोलीस ह्याही
आपण थोडक्यात बैल आणून त्या त्यांचा सराव घेऊन तीच घाटात परत आणायची.
तो कसं म्हणजे महादेवाचा नंदी आहे, बोला लागला तुमचा राजा तुम्हाला तो आणला, तुम्ही तो लागला, असंच म्हणजे
उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे
हो,
पुढं एखादा बैल येईल ते नाव काढेल.
आपण फक्त हिंदकेसरी राजाचं अगदी शेवटपर ज्यांनी जवळून पाहिला
आता राजाविषयी सांगायचं म्हणजे त्याची सर्वात शेवटची बारी कुठली होती?
सर्वात शेवटची बारी त्याची माझ्या हिशोबाने एक शिरोली सुलतानपूरची झाली असेल.
ते सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरी गीतासाठी
त्याच्यानंतर राजा अं, तिथून पुढे जरा थोडा आजारी पडायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर बरा झाला. असं असं वाटत होतं आता तर राजा एवढा तयार झालाय तर हे सीझन आपलं आपण काय, त्याला एक थोडा आतड्याचा आजार होतो, शेण बाहेर पडत नाही, फूड पॉइझन वगैरे होतं, भरपूर असे प्रयत्न केले पण आम्हाला यश नाही आलं.
राजा घाटात झोपायला त्रास देत नव्हता. एकदा बारी सुटली की तो कित्येक वेळा पाहिले, मी स्वतः पाहिले, तो घरी आल्यावरती कसा असायचा?
घरी आले एकदम, घरी आले तो धावणार, पण घाटात नेल्यानंतर कोणालाही मारणार नाही, काय नाही. तिथं गोठ्यावर जर आलं तर तो पुढे गेला तर कोणाला येऊन नव्हता देत. तेवढा रागीट घरी रागीट होता आणि आणि इकडं घाटात गेला एकदम नम्र स्वभाव होता.
पण घाटात एकदम शांत. आजपर्यंत आपण माणसाची दशक्रिया अंत्यविधी पाहिला असेल, परंतु ह्या वंडेकर कुटुंबियाने या राजाबैलाची साडेपाच महिन्याचा कार्यक्रम केला. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप घाटांमध्ये गेलात, काय सांगाल तुम्ही आयुष्यात?
खऱ्या अर्थानं या परिवाराच्या बाबतीत जर सांगायचं झालं, मुख्य जनावर जनावरांवरती प्रेम करणारा हा परिवार आणि खऱ्या अर्थानं या राजा बैलांनी वयाच्या अठरा वर्षापर्यंत बाऱ्या झाल्या न झाल्या तो भाग दुय्यम, पण साहेब खऱ्या अर्थानं कृतज्ञता दिन म्हटलं पाहिजे. केलेल्या उपकाराची जाण जो ठेवतो त्याला कृतज्ञ असं म्हटलं जातं. आणि या राजा बैलानं या परिवाराने आपल्यावरती केलेल्या उपकाराची फेड खऱ्या अर्थानं त्याच्या कलेतून दाखवली. या परिवारानं त्या बैलावरती नव्हे सगळ्या बैलांवरती स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम केलं. अमोल भाऊ असेल, आनंद भाऊ असेल, माऊली असतील, या सगळ्या परिवारांनी ज्या वेळेला ते कोणत्याही महत्वाच्या कामासाठी बाहेर जात असतील, आल्यानंतर मुलगा जवळ आल्यानंतर मुलाजवळ न जाता प्रथमतः आपल्या मुक्या जनावरांची देखभाल पाहायची, नंतर मुलाला जवळ घ्यायचं. अशा पद्धतीचं हे या परिवाराचं आणि मुक्या प्राण्यांचं महत्वाचं अतूट नातं आहे.
तुमच्या आठवणीतली ह्या राजा बैलाची कुठली बारी, तुमच्या आठवणीतली कुठली बारी, काय सांगाल?
या बैलाच्या बाबतीत जर सांगायचं झालं, अमोल भाऊच्या जीवनामध्ये बरीच बैल आली, पण या राजा बैलानं माझ्या आठवणीत एक क्षण मला आठवतोय. ज्या वेळेला पिंपळवंडीमध्ये यांची बारी झाली त्या वेळेला तन मन धन अर्पण करून या बैलानं या मालकाचं कैलासवासी बबनशेठ शिवराम वंडेकर या नावावर ही बारी असायची आणि स्वतःच्या वडिलांपेक्षा आजोबाच्या उपकाराची उतराई करण्याचं या परिवाराने खऱ्या अर्थानं काम केलेले आहे. असो जास्त बोलणं उचित नाही. मी या परिवारानं हा कृतज्ञता जी दिन जो साजरा करताय, मी माझ्या परिवाराच्या वतीनं या वंडेकर परिवाराचं आणि आलेल्या सगळ्या गाडे मालकांचं आणि सगळ्या मित्र परिवाराचं मनापासून स्वागत करतो.
एकदा भेट. आजपर्यंत तुम्ही खूप कार्यक्रम केले असाल, परंतु असं बैलाचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम, त्यांनी अंत्यविधी पण केला, दशक्रियाविधी पण केला, साडेपाच महिन्याचा कार्यक्रम, काय सांगाल तुम्ही?
खरं वास्तविक बैलांच्या दशक्रिया विधीचे यापूर्वी माझ्याकडून कार्यक्रम झालेले आहेत, परंतु बैलाचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम मीही पहिल्यांदा करतोय आणि यापूर्वी कोणी केलेलं नाही. आणि म्हणून या वंडेकर कुटुंबाच्या माध्यमातून जसं आपण माणसावर प्रेम करतो तर जनावरावर प्रेम किती असावं. आपण आजपर्यंत हे ऐकलं असेल की मनुष्याचं साडेपाच महिने हे ऐकलेलं आहे, पण बैलाचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम पहिल्यांदा गायमुखवाडीमध्ये माऊलींच्या निवासस्थानी, त्यांच्या राहत्या निवासस्थानी ज्या ठिकाणी बैलाचा वावर होता त्या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे.
समाजासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
समाजासाठी संदेश हाच आहे की जसं आपण माणसांवर प्रेम करतो तसं या वंडेकर परिवाराने जे जनावरांवर प्रेम व्यक्त केलेलं आहे, जनावर सुद्धा हा एक जीवच आहे आणि माणसाला जसं जीवाप्रमाणे आपण जपतो तसं जीवापाड त्या ठिकाणी या परिवाराने या बैलावर विशेष त्या ठिकाणी प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेमाच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. म्हणजे बोलणं कसं असावं हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. महाराज म्हणाले, अहो साहेब आशीर्वाद द्या, मोहीम फार गुप्त आहे. ते म्हणले आमच्यावर विश्वास राहिला नाही का तुमचा? तर महाराजांनी इथं काय केलं लक्षात आलं का? महाराजांची एक गोष्ट लक्षात आली, भगवान श्रीकृष्णाचा धर्मराजाचा स्त्री जातीला एक शाप आहे की तुमच्या मनात काही राहणार नाही, मला त्याच्यावर फार विश्लेषण करायचं नाही. मग कदाचित महाराजांना त्या शापाची आठवण झाली असेल आणि आमची आई सुद्धा कोण आहे, एक स्त्री आहे, मग आमच्या आईला सुद्धा जर हा शाप बाधला तर मोहीम फत्ते व्हायला अडचणी येतील, म्हणून महाराज साचे टाळत होते. परंतु नंतर महाराजांनाच पुन्हा आत्मसाक्षात्कार झाला की आजपर्यंत आम्ही सगळ्या मोहिमा सांगितल्या पण आमच्या आईच्या मुखातून ती मोहीम कधी लीक झाली नाही किंवा कोणाला कळले नाही. पण आईसाहेबांचा हट्ट पाहिल्यानंतर महाराजांनी पुन्हा पुन्हा विनंती केली की आईसाहेब आम्हाला आशीर्वाद द्यावा, तुमचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही पुढे जाऊ.
इकडे पुढं.
पंढरीच्या देवराया दंडवत तुमच्या पाया, कृपाळू धार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार, लडिवाळ नामा विठोबाचा दास तयाच्या चरणास साष्टांग. जवं मारुत तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानर. पण त्या वाक्यावर स्वतः मिळाली म्हणजे कशाचा प्रभाव कशाचा आहे?
तुम्ही थोडं इकडे ह्या राजाबाईला विषयीच्या तुमच्या काय आठवणी, काय सांगाल?
त्याला राजा सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्हाला ज्या राजाचं आपण पूजन करतो, महाराजांच्या जन्माच्या अगोदर कोणाचं नाव स्वराज्य नव्हतं
या राजाबाईलाविषयी ज्या काय आठवणी आहेत, हा बैल या कुटुंबामध्ये या शेतकऱ्याकडे कसा आला, हा बैल आम्ही आळकुटी येथून सीताराम नाना शिंदे या बाबांकडून हा बैल चुंबूच्या यात्रेमध्ये आमच्या बैलाबरोबर झुपला आणि त्यानंतर तो आम्हाला आवडल्यानंतर स्वर्गीय श्रीकांत वंडेकर याच्या माध्यमातून मग माऊली असेल, इतर कुटुंब असेल किंवा आम्ही गाडीवाली मंडळी असतील,
आणि महाराजांच्या जन्माच्या अगोदर कुठल्याही राज्याचं नाव स्वराज्य हे नाव नव्हतं. नाव महाराजांनी दिलं. स्वराज्य म्हणजे या शब्दाचा अर्थ तो महाराजांनी सगळ्या जनमानसाला पटवून दिला. इथे शिवाजी राजा राजा नाही, असणारी सगळी रयत ती राजा आहे. कारण स्व स्व म्हणजे स्वतःचं राज्य असं वाटलं, प्रत्येक माणसाला असं वाटलं की हे राज्य माझं आहे, हे राज्य माझं आहे, आणि त्याची भावना लोकांची त्यावेळेला निर्माण झाली होती.
प्रत्येक जण असं म्हणायचा की माझंच राहायचं.
आमच्या बैलाबरोबर झोपल्यानंतर तो बैल आम्ही चार दिवसांनी त्या ठिकाणी एक लाख वीस हजार रुपयाला घेतला आणि त्यानंतर आमच्या नावाला बबन शिवराम वंडेकर हे जे नाव आहे त्या नावाला एक वेगळं रूप तयार झालं.
म्हणजे महाराज ज्यावेळेला आग्र्यानगर येत होते तेव्हा हिरोजी इंदुरकर रायगडाचं काम करत होते, पैसे पण कमी दिले, पण महाराज सुटून येते, त्याला प्रचंड आत्मविश्वास होता. आणि आल्यानंतर मला विचारलं, काय हिरोजी, गडाचं काम पूर्ण झालं काय? तुम्ही काय काम पैसे खपले म्हणून हे काम झालं.
बैल आम्ही अनेक पाळली. आमचा हा एकशे दहा वर्षाचा नाद आहे.
आता आल्यानंतर ते गुढीच होतं, ते काम म्हणून पैसे खपले म्हणून नाही.
त्याच्यामध्ये आमच्या वाडीतील अनेक कुटुंब आहेत. शेलार परिवार असेल, शेख परिवार असेल, ही मोठमोठी कुटुंब त्यावेळेला या नादामध्ये असताना या सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना या वंडेकर परिवारामध्ये हा बैल आला आणि हा बैल आल्यानंतर एक एक वेगळी प्रकारची दिशा आमच्या नावाला मिळाली आणि मग एक त्याचं रूपांतर एक चांगल्या प्रकारे वाढवत असताना त्या ठिकाणी श्रीकांतचं जाणं झालं.
हिरोजी इंदुरकरला प्रचंड आत्मविश्वास होता. आणि आता जर बंबईच्या दराने जरी आमचा राजा असला तर निश्चित सुटून येणार. आणि सुटून आल्यानंतर मला पहिले विचारते, हिरोजी गडाचं काम झालं. तुम्ही काय म्हणजे काय केलं, राहतं घर वाडा, त्याला साडी घर म्हणून वाड्या असली, वाडे ते वाडा असणारे सगळी पैसे सगळी काढून टाकले आणि रांगेश्वराचं काम
नंतर या कुटुंबानं, त्याच्यामध्ये अमोल वंडेकर असेल, पिंपरी भंडारचे उपसरपंच आहेत, त्यांच्या कुटुंबानं एक थोडं नावारूपाला साजेसं असं काम त्या दृष्टीनं करत असताना माणूस गेल्यानंतर आपण त्याच्या आठवणी जपण्याचं काम करतो, त्याप्रमाणे हा बैल आज साडेपाच महिन्यापूर्वी ज्यावेळेला गेला त्याच्या आठवणी जपण्याचं काम या कुटुंबाने केलेलं आहे.
रायगडाचं नाही, माफ करा, सिंधुदुर्गाचं काम. सिंधुदुर्ग हा असं जमीन पाण्यात पाण्यात मटेरियल नाही ती सुटून ते काम थोडक्यात काय, समोरच्या व्यक्तिमत्वावर विश्वास. आणि एवढंच नाही, छत्रपतींनी काय केलं, माझ्या राज्यातली प्रजा त्यांना हे स्वराज्य मान्य आहे का नाही
आणि एक अशी उत्तम प्रकारची बाजू आहे की असं आत्ता आपण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाहत असतो आणि त्याच धर्तीवर या कुटुंबानं एक चांगल्या प्रकारचं त्या बैलाची मूर्ती बनवलेली आहे आणि अखंड आयुष्यभर घेतल्यापासून तर मरेपर्यंत जो काय त्याचा एकोणीस वर्षाचा काळ आहे, या एकोणीस वर्षाच्या काळामध्ये केवळ दोन किंवा तीन यात्रा फक्त तो बैल माझ्या हातून चुकला गेला नाही,
हे पडताळून पाहायची ठरवून मानलं. आणि महाराज निघाले वेषांतर आणि असे शेतामध्ये लोक निघाले, बांधा बांधाने बोलायला. आता त्यावेळेच्या बांधा आताच्या बांधणीचा फरक आहे. त्यावेळेच्या बांधावर खटारा गाडी जातात, आता मोटर गाडी झाली, मोटर गाडी किंवा गवताचं ओझं बैलांना आणायचं असेल, गाडीला आणायचं असेल घसरती गाडी सायकल सुद्धा घसरती.
नाहीतर घेतल्यापासून
तेव्हा तसं नव्हतं. महाराजांच्या काळात लोक बांध फोडत नव्हती, आता बांध
सातत्याने.
मोठेपणा मी माझा सांगत नाही, परंतु सातत्यानं तो बैल माझ्याच हातामध्ये आणि मीच झुपून सोडायचा.
हा फरक. तेव्हा ते मराठी होते आणि आता हे मराठी. आणि काही माणसं बदलली नाही, त्यांचेच मोर्चे लावतात.
फक्त एक धामणखलच्या यात्रेमध्ये पिंपरी पांढरामध्ये एक मयत झालं म्हणून मी त्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला थांबलो आणि फायनल खेळायला मी धामणखेलच्या यात्रेमध्ये थांबलो नाही, तर त्या ठिकाणी बैल उभा राहायला गेला.
पण आपल्याला असलेली जमीन तरी पडायला लागली म्हणून फोड फोड असं एवढं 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 असं झालं ना. महाराज तर लहानपणाचं असून घेऊन दौडत होते
म्हणजे एक
एवढी सवय झाली.
आणि वेषांतर केलेलं असल्यानंतर त्या एका शेतामध्ये दहा वर्षाचं पोरगं होतं, त्याच्याकडे गोळा आणि ते महाराजांना चाललं की यापूर्वी महाराजांना काही पाहिजे नव्हतं, त्यामुळे खरा शिवाजी राजाच आला ही त्याला जाणीव नव्हती.
त्या बैलाला एवढी मोठी सवय आणि मला त्याच्याबद्दलच असणारं प्रेम. बैल अनेक पाळले आम्ही, अनेक बैलांनी आम्हाला पायाखाली घातलं, शिंगावर घेतलं, परंतु एकोणीस वर्ष हा बैल झोपत असताना या बैलानं कुठंही कधीही मला इजा होऊ दिली नाही.
पण कोणीतरी पुढचा आपल्या स्वराज्यामध्ये घुसतो, त्याने एकदम सहन झालं नाही, ते उठलं आणि पुढे मागं करायला, महाराज गद्दार घड्या रणवीर मगाई गाई होत्या.
माझ्याकडून जरी सोडण्यामध्ये चूक झाली तरी त्यांनी ती माझी चूक पळण्याच्या माध्यमातून भरवून काढण्याचं काम या बैलाने केलेलं आहे, या राजाने केलेलं आहे. त्याच्यामुळं आयुष्यभर त्याच्यामुळं जे माझं नाव किंवा माझ्या कुटुंबाचं नाव किंवा माझ्या वाडीचं नाव किंवा माझ्या गावाचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आज आहे ते केवळ आणि केवळ या बैलामुळं आहे, या राजा बैलामुळं आहे.
मोठं व्यक्तिमत्व, एवढंसं पोरगं हिरोजी महाराज कशाला माझ्या कोण पोरगं म्हणते
धन्यवाद.
आमच्या.
राजा बैलाची अंत्यविधी ह्याच ठिकाणी झाला आणि त्याच ठिकाणी आता त्यांनी त्याचं स्मारक उभं केले. ह्या बैलाविषयी ह्या कुटुंबाला इतकी आत्मीयता होती आणि ह्या बैलाच्या अनेक बाऱ्या मी स्वतः घाटात पाहिल्या.
ते लोक म्हटले, शिवाजी राजे असं असं दिसतं नीच.
आमच्या चऱ्होली, पुण्यामधील चऱ्होली घाटामध्ये ह्या बैलाने पहिल्या नंबरमध्ये जिल्ह्यातील सगळ्यात नामवंत बाऱ्या होत्या, परंतु या बैलाने त्यावेळी घाटात एक नंबरची बारी केली आणि ह्या लोकांचा आनंद अगदी गगनात मावत नव्हता, कारण त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सगळ्या बाऱ्या होत्या, त्यात त्यांनी एक नंबर केला.
मला एक सांगा, इथं शिवाजी राजा एका गोष्टीची जाणीव होते. इथं आमचं जाणत्यांना स्वराज्य कळलं असं नाही, नेत्यांना पण कळलं. नेते म्हणजे लहान लेकराला सुद्धा हे कळते स्वराज्य ह्या गोष्टी प्रमाणपत्राच्या मनात गेले आहे. आणि महाराजांना एक सर्टिफिकेट मिळालं,
अशा राजा बैलाच्या खूप आठवणी आहेत आणि त्या आठवणी आपण सगळ्यांकडून आता जाणून घेतलेल्या आहेत.
जे पुन्हा गव्हर्नरनी वगैरे दिलेलं की मी जे कार्य करतो ते योग्य मार्गावर सुरू आहे, त्याच्यात कुठेही चूक नाही.
आणि ह्या राजा बैलाला थरार न्यूज नेटवर्कतर्फे शेवटची ही भावपूर्ण श्रद्धांजली.
वडेकर मंडळी, वडेकर मंडळी फार लांबून आलं आपल्या या ठिकाणी. रामदास हे ठाकरे मंचाच्या वतीने मनपूर्वक स्वागत अभिनंदन. विठ्ठल पारगाव सज्ज.
असताना युवा पप्पू शेठ गोडसे, गाडा जैन कृषी उत्पन्न बाजार समिती सुरेश नाना चौधरी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. रामदास शेठ ठाकूर पाटील युवा मंचाच्या वतीनं आपल्याही मनापूर्वक शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित झाले. रामदास शेठ ठाकूर पाटील युवा मंचाच्या.
की गाड्या लागल्या जाणार त्यांची गाडी मालकांनी नोंद घ्या.
पिंपरी पेंढारचे उपसरपंच अमोलशेठ वंडेकर यांची बारी. हा राजा बैल फार चौदा वर्ष घाटात पळतोय.